राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या सूचनेनंतर मत्स्य व्यवसाय विभागाने अनधिकृत मासेमारीवर कारवाईला गती दिली आहे. जयगड आणि मिरकरवाडा येथे दोन वेगवेगळ्या कारवायांमध्ये एलईडी मासेमारी करणाऱ्या दोन नौका जप्त करण्यात आल्या असून सुमारे अकरा ते तेरा लाख रुपयांचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. सात मार्च रोजी रात्री जयगड समुद्रात तर अवघ्या बारा तासांत आठ मार्च रोजी सकाळी अकरा वाजता मत्स्य व्यवसाय विभागाने मिरकरवाडा बंदरात अनधिकृत नौक एलईडी मासेमारी करताना पकडली. जयगड समुद्रातील नौकेवर तीन खलाशी उपस्थित होते. जप्त केलेल्या साहित्याची किंमत सुमारे तीन ते चार लाख रुपये असून नौकेसह सर्व साहित्य जयगड बंदरात ठेवण्यात आले आहे. तर मिरकरवाडा समुद्रात पकडलेल्या नौकेच्या झडतीदरम्यान नौकेवर एलईडी बल्ब व जनरेटर आढळून आले. या कारवाईत सुमारे आठ ते नऊ लाख रुपयांचे साहित्य जप्त करण्यात आले असून ही नौका मिरकरवाडा बंदरात ठेवण्यात आली आहे. या दोन्ही कारवाया महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि सुधारणा अधिनियम दोन हजार एकवीस अंतर्गत करण्यात आल्या आहेत. जप्त करण्यात आलेल्या नौकांबाबत सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय रत्नागिरी यांच्या कोर्टात सुनावणी होणार आहे.